Apple event झालेला आहे, iPhone seventeen launch झालेला आहे, त्यामुळे आता मीम्स येणं स्वाभाविक आहे आणि मीम्स तसे आपल्याला आता सोशल मीडियावरती बघायला मिळत आहेत. यापूर्वी किडनी विकायला लागायची, पण आता नवीन मीम्स दिसत आहेत की त्या डोळ्याला पट्टी बांधली आणि लोकांनी डोळे विकलेत आणि आयफोन घेतलाय, असे मीम्स आता आपल्याला बघायला मिळत आहेत. जोकचा पार्ट जर वगळला, खरंच iPhone seventeen घेणं आता योग्य आहे का, किंवा घेतला तर काय फायदे होतील, किंवा हा iPhone seventeen स्किप केला आणि पुढचा येणारा नवा आयफोनची परत एक वर्ष वाट बघितली तर ते योग्य आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, न्यूज एटीन लोकमतच्या टेक चेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आयफोन लॉन्च जसा होतो ना, खरं तर त्याची चर्चा मागचे काही महिने आधीपासून त्याची सुरू झालेली असते. सहा महिने आधीपासून त्याचे रुमर्स असतात, मग त्याचे लीक्स असतात, कसा असणार आयफोन, काय असणार. अगदी जसे लीक्स आपण बघितले होते तसा आयफोन आपल्याला बघायला तर मिळतोय, पण त्या आयफोनच्या आतमध्ये खरंच काही नवीन आहे का, तुम्हाला काय वाटतं? कारण जर प्राइस जर बघितली तर प्राइस बदललेली आहे, पण आयफोन बदलला का प्रश्न आहे. आपण जर बघितलं तर iPhone seventeen आता डायरेक्ट आता वन ट्वेंटी एट जीबी नाही आहेत, टू फिफ्टी सिक्स जीबी पासून सुरुवात होते, त्यामुळे प्राइस पण थोडीशी वाढलेली आहे. आपण बघितलं तर iPhone seventeen जो आहे तो बेस व्हेरियंट ब्याऐंशी हजार नऊशे पासून पुढे आपल्याला बघायला मिळतो. iPhone seventeen पाचशे बारा जीबी एक लाख दोन हजार. त्यानंतर आयफोन एअर जो नवीन आलेला आहे, अगदी स्लिम फोन Appleचा जो आहे, त्याची किंमत जर आपण बघितली तर ती एक लाख एकोणीस हजार नऊशेच्या पासून पुढे सुरू होते. तसंच iPhone seventeen Pro आहे तो दोनशे छप्पन जीबी एक लाख चौतीस हजार नऊशे अशी साधारण प्राइस रेंज आपण बघितली आहे. आणि Apple इव्हेंटमध्ये नेमकं काय झालं, कोणते कोणते प्रॉडक्ट्स लॉन्च झालेत, त्याचे डिटेल्स काय आहेत, कुठले प्रॉडक्ट नेमके कुठल्या प्राइस प्राइस रेंजला आहेत आणि कसे आहेत, हे सगळं आपण जो याआधी व्हिडिओ केला त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे त्यात वेळ न घालवता हा नवीन iPhone seventeen घेणं खरंच योग्य आहे का त्यावरती आपण बोलूया. आता किमतीतला फरक मी तुम्हाला सांगितला, गेल्या वेळेपेक्षा थोड्याफार किंमत वाढलेली आपण बघितलेलं आहे. त्यामुळे iPhone seventeen आत्ता घेणं वर्थ आहे की व्यर्थ आहे हे आपल्याला शोधणं गरजेचं आहे. नवीन काय आलंय तर iPhone सिक्स्टीन आणि सेव्हन्टीन दिसायला तुम्हाला अगदी सेम, म्हणजे जर दोन्ही शेजारी शेजारी जर आपण दाखवले तर कलर मधला डिफरन्स असेल तोच काय तो डिफरन्स बघायला मिळेल, पण फरक कशामध्ये बघायला मिळतो तर डिस्प्लेमध्ये बघायला मिळतो, कारण त्यामध्ये आता वन ट्वेंटी हर्ट्ज डिस्प्ले आपल्याला बघायला मिळतोय. आता बरीच वर्षाची खरं तरी मागणी होती, Appleने फायनली आता ती पूर्ण केलेली आहे. त्यामुळे नवीन काय बघायला मिळतं तर डिस्प्ले तुम्हाला नवीन बघायला मिळतोय. त्यानंतर बाकीच्या जर गोष्टी बघितल्या, सिरॅमिक शिल्ड फ्रंट बॅक वगैरे, सिरॅमिक शिल्ड टू वगैरे, खूप डिटेलमध्ये जायची गरज नाही, पण असे थोडेफार बदल करून परत नवा आयफोन आपल्या समोर आलेला आहे. आता Apple म्हटल्यावरती आपल्याला उत्सुकता असते की नवीन काय किंवा काहीतरी नवीन इनोव्हेशनची आपल्याला सतत अपेक्षा असते, कारण स्टीव्ह जॉब्स त्यांनी सुरू केलेला सगळा प्रवास आता खरंच कुठेतरी थोडा कमी पडतोय का अशी चर्चा पुन्हा एकदा व्हायला लागलेली आहे.
नवीन iPhone seventeen मध्ये सेव्हन्टीन Pro मध्ये जर आपण बोलायचं झालं तर तो मागचा जो प्लॅटू आहे ना, तो कॅमेराचा जो पट्टी आपल्याला बघायला मिळते, तर तीच काय ते नवीन बघायला मिळते. अल्युमिनियम बॉडीमध्ये तो बघायला मिळतो आणि तोच प्लॅटू मोठा झालेला आहे आणि तसेच ट्रिपल कॅमेरा सेटअप आपल्याला सेम बघायला मिळतो. म्हणजे आयफोन इलेव्हन पासून सुरू झालेलं डिझाईन अजून सुद्धा आपल्याला सेमच बघायला मिळतंय असं अनेक Apple युजर्स म्हणतायत. आता काही लोक फॅन असतात, आहे तसा आयफोन त्यांना आवडतो, दरवर्षी जो आयफोन येतो तो अपग्रेड करत असतात. पण खरंच तुमच्याकडे आयफोन फिफ्टीन असेल, सिक्स्टीन असेल तर सेव्हन्टीन घेणं वर्थ आहे का? तर झूम लेन्स हवी असेल, टेली फोटो जर हवा असेल तर कॅमेरामध्ये बदल झालेला आहे, पण किमतीमध्ये सुद्धा बदल झालेला आहे. त्यामुळे चिपसेटमध्ये बदल झालेला आहे. ए नाईन्टीन प्रो आपल्याला चिप बघायला मिळते, अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा फ्युजन कॅमेरा आपल्याला बघायला मिळतो. तर iPhone 17 जो आहे आणि iPhone 16 जो आहे बेसिकवाला, तर त्यामध्ये सुद्धा फ्रंट कॅमेरामध्ये बदल झालेला आहे. नवीन जर काय आयफोनमध्ये असेल तर याच ठराविक तीन चार गोष्टीच खरं तर आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही सेल्फी काढताना जरी कॅमेरा उभा पकडला तरी सुद्धा तुम्ही आडवा फोटो काढू शकता. हे फ्रंट कॅमेरामध्ये बदल झालेला आहे. नवीन काय आहे या आयफोनमध्ये हे जेव्हा आपण विचार करतो तेव्हा बऱ्याच गोष्टी खरं तर आपल्याला अपेक्षित होत्या, मात्र त्या यावर्षी सुद्धा तितक्याशा पूर्ण झालेल्या दिसत नाहीयेत. डिझाईन पॅटर्न जो आहे, तुम्ही आयफोन इलेव्हन आणि iPhone 17 साईड साईडला ठेवला तर तो साधारण सेम पॅटर्न मध्येच बघायला मिळतो. आयफोन इलेव्हनला थोडासा स्लाइट कर्व बघायला मिळतो, पण सेव्हन्टीन मध्ये तो आपल्याला फ्लॅट डिझाईन जे आता मागचे काही वर्ष सुरू आहे तसंच बघायला मिळतं. त्यामुळे विशेष काय डिझाईन मध्ये अपग्रेड झालेला आपल्याला दिसत नाहीये. ऍक्शन बटन साईडला बघायला मिळतं, तो एक काय तो बदल झालेला आहे जो बेसिक सेव्हन्टीन मॉडेल आहे त्यामध्ये सुद्धा. प्रो मॉडेलमध्ये आहे, खरंच तुम्हाला कॅमेरा तितका मॅटर करत असेल, तुम्हाला अगदी प्रोफेशनली काही तुम्हाला काम करायचं असेल तर iPhone 17 Pro हा तुमच्यासाठी असू शकतो. पण जर तुमच्याकडे iPhone 16 Pro असेल तर मला नाही वाटत की खूप मेजर डिफरन्स त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता कोणती कोणती कारणं आहेत की ज्यासाठी iPhone 17 घेणं तुम्ही टाळावं का, यासाठी विचार करताना मला वाटतं की डिझाईन एलिमेंट मी जो बोललो तो आहेच. डिझाईन साधारण सेमच बघायला मिळत आहे. चिपसेटमध्ये जो बदल होतो ना तो फार किरकोळ, तुम्हाला मला रोजच्या वापरामध्ये कळणारही नाही. आयफोन फिफ्टीनचा स्पीड आणि आयफोन सिक्स्टीन सेव्हन्टीन तुम्हाला खूप काही असा मेजर डिफरन्स दिसणार नाही. अगदी हेवी गेमिंग जरी करत असाल तरी सुद्धा थोडाफार डिफरन्स तो बघायला मिळेल. त्यामुळे तो काही मुद्दा असू शकत नाही की तुम्ही अपग्रेड करावा. सिरियसली तुम्ही आता जर अगदीच आयफोन थर्टीन वापरत असाल, आयफोन ट्वेल्व वापरत असाल तर त्यावरून जम्प घेत असाल तर तुम्हाला त्यातला मेजर डिफरन्स बघायला मिळेल. पण अगदीच iPhone 16 वगैरे असेल तर iPhone 17 घेणं तुम्ही टाळू शकता असं मला पर्सनली वाटतं. आता जर iPhone 17 जरी आपण घेतला तरी त्यामध्ये अजून सुद्धा ए आयचा विषय कुठेच या पूर्ण इव्हेंटमध्ये झालेला नाहीये. बाकीच्या ज्या कंपनी आहेत ए आयचे अनेक फीचर्स देत आहेत. फॉर एक्झाम्पल सॅमसंगचं आपण बघितलं तर जेमिनी इंटिग्रेशन खूप खतरनाक आहे. तसं Apple सोबत Apple इंटेलिजन्स अजून सुद्धा तितकी चर्चा झालेली नाहीये.
मला असं वाटतं की या Apple इव्हेंटमध्ये अपेक्षा होती सगळ्यांना की Apple ए आयच्या बाबतीत काय काय नवीन नवीन फीचर्स देणार आहे, कारण सिरी अजून सुद्धा ऍडव्हान्स होणार अशी अपेक्षा होती, पण ती अजून सुद्धा झालेली नाहीये. बऱ्याचदा तुम्ही एक व्हिडिओ बघितला असाल सोशल मीडियावरती, सॅमसंग आणि Apple इंटेलिजन्स ह्या दोघांचे व्हिडिओ सध्या आपण बघतो की अर्धा चेहरा झाकलेला आहे आणि सॅमसंग जर तुम्ही ते सर्कल केलं त्याला तर हात रिमूव्ह करून तुमचा फेस आहे तसा बनवण्याचा प्रयत्न करतं, पण ते Apple तितकं स्ट्रॉंगली अजून सुद्धा करत नाहीये. त्यामुळे ए आयच्या बाबतीत Apple मागे पडलंय का? तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मला हे सुद्धा सांगा की यंदा तुम्ही iPhone seventeen खरेदी करणार आहात की थोडीफार सेलची वाट बघून सिक्स्टीन असेल, फिफ्टीन असेल तो खरेदी करणार आहात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा news eighteen Lokmat.